ही एक चीनमधील लोककथा आहे. चीनमधले एक विद्वान गुरू आपल्या काही शिष्यासह प्रवासाला निघाले. त्यांना एक ओसाड प्रदेश लागला. त्या ओसाड प्रदेशात पाण्याचे दुर्भिक्ष होते तर गवताचे एक पान पण दिसत नव्हते. प्रवास भरपूर झाल्याने सर्वांना तहान लागलेली होती, पण समोर काहीच दिसत नव्हते. चिटपाखरूही त्यांना त्यांच्या नजरेस पडत नव्हते. पुढे काही अंतर गेल्यावर त्यांना एक झोपडी दिसली. त्या प्रदेशातील एका टेकडीवर त्यांना जीर्ण झालेली, मोडकळीला आलेली अशी ती झोपडी त्यांना दिसली. या अशा ओसाड प्रदेशात कोण राहत असावे या कुतूहलाने त्या झोपडीजवळ ते सर्वजण गेले. तेथे गेल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी एक मध्यमवयीन चिनी जोडपे, त्यांची तीन लहान मुले व एक मरतुकडी गाय दिसली. चिनी जोडप्याने त्यांचे स्वागत केले. त्यांना पिण्यासाठी पाणी दिले. सर्वजण त्या झोपडीत बसले. थोडा वेळ विश्रांती घेतली. तेव्हा विद्वान गुरूंनी त्या जोडप्याची चौकशी केली. तुमचे कसे भागते? यावर त्या चिनी इसमाने मरतुकड्या गायीकडे बोट दाखवले व म्हणाला, ही गाय रोज आम्हाला थोडं थोडं दूध देते. त्यातील काही दूध आम्ही वापरतो. उरलेल्या दुधाचे दही करतो. त्याचे लोणी तयार करून जवळच्या गावामध्ये नेऊन विकतो. त्याचे जे काय थोडेफार पैसे मिळतात त्यातून इतर गरजेच्या वस्तू आणतो. आमचे कसेतरी भागते. चिनी माणसाचा निरोप घेतल्यानंतर व टेकडी उतरून खाली आल्यानंतर गुरु आपल्या शिष्यांना म्हणाले, ताबडतोब ती मरतुकडी गाय पळवून आणा. गुरुची आज्ञा ऐकून शिष्य चांगलेच गोंधळले. ज्या गायीवर त्या माणसाचे जीवन चालू आहे, त्या कुटुंबाला रोजीरोटी मिळत आहे, ती गाय का बरं पळवून आणायची? शिष्यांना वाटले, आपले गुरु किती निर्दयी आणि निष्ठुर आहेत. कोणी शिष्य गाय पळवून आणायला तयार होईना. शेवटी हे काम गुरूंनी स्वतःच करायचे ठरवले. बोला, माझ्याबरोबर कोण येणार आहे? त्यांनी शिष्यांना विचारले. कसाबसा एक शिष्य तयार झाला. त्या रात्री गुरूंनी त्या शिष्याला घेऊन गाय पळवून आणली व ती मरतुकडी गाय आपल्या शिष्याबरोबर पुढच्या प्रवासाला जाताना नवीन प्रदेशामधील गायीच्या गोठ्यात दान केली. त्यांच्याबरोबर जो शिष्य गेला होता त्याला फार अपराधीपणाची भावना वाटू लागली. गुरूंनी जे केले ते पाप होते. त्या पापामध्ये आपण भागीदार होतो असे वाटून त्याला त्याच्या मनामध्ये शरमेची भावना निर्माण झाली. काही वर्ष त्याने ही भावना दाबून ठेवली. पण एक दिवस या भावनेचा उद्रेक झाला. त्या कुटुंबाचे काय झाले हे पाहण्याची इच्छा त्याच्या मनामध्ये निर्माण झाली. गुरुला न कळवताच तो त्या झोपडीच्या ठिकाणी आला होता. तेथे आल्यावर त्या शिष्याला आश्चर्याचा धक्का बसला. त्या क्षेत्राचा संपूर्णपणे कायापालट झाला होता. झोपडीच्या जागी एक आधुनिक टोलेजंग बंगला उभा होता. बंगल्याच्या बाहेर अनेक आधुनिक मोटारी उभ्या होत्या. बंगल्याभोवती सुरेख बगीचा केला होता. सगळीकडे हिरवळ होती. काही शेते पण तिथे दिसत होती. शिष्याला वाटले आपण चुकीच्या ठिकाणी आलो. त्याने तिथल्या एका इसमाला विचारले. माफ करा, मी काही वर्षांपूर्वी येथे आलो होतो. तेव्हा हा भाग ओसाड होता. वरती टेकडीवर एक झोपडी होती. आता त्या झोपडीतील माणसे कुठे असतात? तुमचे म्हणणे बरोबर आहे, त्या माणसाने उत्तर दिले. त्या झोपडीतील माणसे इथेच म्हणजे त्या बंगल्यात राहतात. हा त्यांचाच बंगला आहे. आज त्यांच्याकडे फंक्शन आहे. आश्चर्य वाटून तो शिष्य टेकडी चढून बंगल्यापाशी आला. त्याने पाहिले की तोच चिनी माणूस व त्याची बायको एका भव्य सोफ्यावर बसले आहेत व त्याची तीन तरुण मुले उत्साहाने सगळ्याचे स्वागत करत आहेत. तो शिष्य त्या बंगल्यात गेला व त्या चिनी माणसाला म्हणाला, काही वर्षांपूर्वी मी माझ्या गुरूंबरोबर येथे आलो होतो. त्यावेळी तुम्ही एका मोडक्या व जीर्ण झालेल्या झोपडीत तुमच्या तीन मुलांबरोबर राहत होता. तुमच्याकडे एक हडकुळी गाय पण होती. अगदी बरोबर आहे, तो चिनी माणूस उत्तरला. एका रात्री आमची गाय चोरीला गेली. आमचा तर आधारच हरपला. जगायचे कसे हा प्रश्न उभा राहिला. कारण तोपर्यंत आम्हाला गायीच्या दुधावरच जगायची सवय होती. जगण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक होते. हळूहळू आमच्या असे लक्षात येऊ लागले की आमच्याकडे अनेक कौशल्ये आहेत, जी आजपर्यंत आम्हाला ठाऊक नव्हती. आम्ही त्या कौशल्यांचा विकास करायला सुरुवात केली. उद्योग व्यवसायामध्ये पदार्पण केले. हे तीन तरुण माझीच मुले आहेत. त्यांच्या साहाय्याने शेतीचा विकास केला. तुम्ही याचे परिणाम बघताच आहात. जर आमची गाय गेली नसती तर हे घडले नसते. आता त्या शिष्याला कळले की आपले गुरु गाय पळवून न्यायला का सांगत होते. त्याला आपल्या गुरूंच्या दूरदृष्टीचे कौतुक वाटले व गुरुविषयीचा आदर अनेक पटीने वाढला. या कथेवरून असा बोध मिळतो की आपण आपल्यातील कौशल्याचा विकास केला पाहिजे. आपल्या अंगभूत गुणांची आपणाला ओळख झाली पाहिजे. आपण काय करू शकतो याचे वास्तविक ज्ञान आपणाला होणे आवश्यक आहे.